थांबा ना, आपल्या याच्यात घेऊ फोटो काढून.
नमस्कार, आपण पाहत आहात Banjara Live. Banjara लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. परभणीतील लोकनेत्या मेघना दिदी बोर्डीकर यांनी अपघातग्रस्तांचे वाचविले प्राण. आज जिंतूरपासून 5 किलोमीटर अंतरावर जिंतूर परभणी रोडवर एका ॲटो क्रमांक MH 22 AP 0270 रिक्षाचा भीषण अपघात झाला व या अपघातात 3 जण गंभीर जखमी झाले. रोडवर बघ्यांची गर्दी जमली होती, पण काय करावं कोणाला समजत नव्हतं. याच वेळी परभणीकडून मेघना दिदी बोर्डीकर यांची गाडी आली.
थांबा ना, आपल्या याच्यात घेऊ फोटो काढून.
त्यांनी लागलीच गाडी थांबवून परिस्थिती लक्षात घेतली व तेथून त्यांच्या सहकाऱ्यांना हनुमान घुमरे, बाळासाहेब मते यांना भ्रमणध्वनी करून सांगितले. अपघातग्रस्त आलिम खान, आमीन खान राहणार कोसळी, धोंडीबा शंकरराव नागरे राहणार पांगरी, सुधाकर गिनगिने राहणार धारोड परभणी हे जिंतूरहून ॲटोरिक्षाने येत होते. त्यावेळी अचानक ॲटोरिक्षा पलटी झाला. त्यामुळे ॲटोरिक्षामध्ये प्रवास करीत असलेले दोघे जण व चालक गंभीर जखमी झाले. लगेचच जिंतूरची ॲम्ब्युलन्स बोलावून घेतली. इतकंच नव्हे तर जखमींना स्वतःच्या गाडी घेण्याची तयारी दाखवली, पण जखमींना बसवणे नाही तर झोपवणे गरजेचे असल्याने लागलीच ॲम्ब्युलन्सला बोलावले व परभणी जिल्हा रुग्णालयात असलेल्या माननीय मेघना दिदी बोर्डीकर मदत केंद्राच्या दीपक प्रधान यांना भ्रमणध्वनी करून झालेल्या घटनेची माहिती देऊन जखमींची काळजी घेण्यास सांगितले.
थांबा ना, आपल्या याच्यात घेऊ फोटो काढून.
जमलेल्या सगळ्या लोकांनी मेघना दिदीच्या कार्याचे मनापासून आभार मानले. प्रतिनिधी Ramdas Ade, Banjara live, Marathwada chief bureau.